लंडन येथील व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियम येथे असणारी वाघनखे छत्रपती शिवाजी महाराज यांचीच आहेत असा कोणताही पुरावा आमच्याकडे नसल्याची कबुली खुद्द व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमने दिली आहे. मात्र जी वस्तू छत्रपती शिवाजी महाराजांचीच नाही ती महाराजांचीच आहे असे भासवून राज्य सरकार शिवप्रेमींची दिशाभूल करत असल्याचा आरोप इतिहास संशोधक indrajit sawant यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत केली. नक्की विषय काय झालाय आपण थोडक्यात जाणून घेऊया. त्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व व्हिडिओला लाईक करा. तर विषय असा आहे, सध्या चर्चा चालू आहे लंडन येथील व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियम येथे असणारी छत्रपती शिवाजी महाराज यांची वाघनखे पुन्हा भारतात आणणार आहेत. पण इतिहास संशोधक indrajit sawant यांनी हे सरकार शिवप्रेमींची दिशाभूल करत असल्याचे म्हणत आहे. सावंत म्हणाले, व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियम येथील विविध वाघनखांपैकी एक वाघनख 3 वर्षांसाठी भाडेतत्वावर आणण्याचा सामंजस्य करार 3 ऑक्टोबर 2023 रोजी महाराष्ट्र शासन व व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियम यांच्यात झाला. यावेळी सांस्कृतिक कार्यमंत्री sudhir mungantiwar व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ही वाघनखे छत्रपती शिवाजी महाराजांची असल्याचा दावा केला. या संदर्भात व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियम यांच्याकडून माहिती मागवली असता त्यांनी 19 जून 2024 रोजी पत्र पाठवून ही वाघनखे छत्रपती शिवाजी महाराजांची आहेत असा कोणताही पुरावा म्युझियमकडे नसल्याचे सांगितले. याची माहिती राज्य शासनाच्या प्रतिनिधींनीही दिल्याचे म्युझियमने सांगितले. पण राज्य सरकारने ही माहिती जनतेपासून लपवून ठेवली. या वाघनखांची प्रतिकृती महाराष्ट्रात विविध ठिकाणी प्रदर्शित करण्यासाठी कोट्यवधी रुपयांच्या निधींची उधळपट्टी केली जात आहे. मात्र ही वाघनखे शिवाजी महाराज यांची नाहीत. म्युझियममधील वाघनखे ही मूळ वाघनखांची प्रतिकृती असू शकते. मूळ वाघनखे ही सातारच्या छत्रपतींकडे कायम राहिली असल्याचे पुरावे सांगतात, असेही सावंत यांनी म्हटले. वाघनखे ही सातारच्या छत्रपतींकडेच. छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरलेली वाघनखे ही मराठ्यांच्या शौर्याचे प्रतीक आहे. ही वाघनखे सातारच्या छत्रपतींकडे कायम राहिली असल्याचे पुरावा सांगतात. महाराष्ट्राची अस्मिता या वाघनखांशी जोडली असल्याने लंडनमधील वाघनखांच्या प्रतिकृतीला छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखे असल्याचे सांगून दिशाभूल केली जाते. पेशव्यांच्या कैदेतून सुटून सातारा राज्याची पुनर्स्थापना करणारे छत्रपती प्रतापसिंह महाराजांच्या विश्वासालाच तडा पोहोचवण्याचा प्रयत्न होतोय की काय, अशी शंका सावंत यांनी उपस्थित केली. सरकार उदासीनही वाघनखे छत्रपती शिवाजी महाराज यांची नाहीत याचे ठोस पुरावे मी राज्य सरकारला दिले आहेत. सांस्कृतिक कार्यमंत्री, सांस्कृतिक कार्य विभाग सचिव आणि महाराष्ट्र राज्य पुरातत्व संचालनालयाचे तत्कालीन संचालक तेजस गर्गे यांना वारंवार पत्रव्यवहारातून सादर केले आहेत. मुख्यमंत्र्यांनी पत्र पाठवून याची माहिती दिली, पण या गंभीर विषयाबाबत सरकारची उदासीनता असे ते म्हणत आहेत. पण यावर तुमची प्रतिक्रिया काय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.